तो अत्यंत निंदनीय आहे. तो धर्मावर झालेला हल्ला आहे. तो पाकिस्तानने हिंदुस्थानाच्या हिंदूवर केलेला हल्ला आहे. कारण त्या अतिरेक्यांनी मारताना तू हिंदू आहे का मुसलमान आहे विचारलं, त्यांची लिंग तपासली, तुम्हाला अजान देता येतो का नाही हे बघितलं, नंतर त्यांच्या डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत. आम्ही एक म्हणतो की तत्पूर्वी झालेले जे हल्ले आहेत, पठाणकोटचा हल्ला असेल, पुलवामाचा हल्ला असेल, यावेळेला लोकसभेच्या विधानसभेच्या त्या त्या भागातल्या निवडणुका लागल्या. त्या पुलवामाच्या हल्ल्यामध्ये 49 सैन्य मेलं, त्याचा अजून शोधसुद्धा नरेंद्र मोदींनी घेतला नाही. त्यामुळं बिहारची निवडणूक तोंडावर आहे. या निवडणुकीच्या तोंडावर असलेल्या निवडणुका जिंकण्यासाठी हा हल्ला मोदी आणि शाह पुरस्कृत नाही ना असं आम्हाला वाटतं. पण आमच्या हिंदूला जर कोण हात लावलं, त्यांच्या हत्या केला तर माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे शिवसैनिक पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि नरेंद्र मोदी, अमित शाह काश्मीरमध्ये असताना, अमित शाह काश्मीरमध्ये असताना हा हल्ला होतो, हे अमित शहाला निंदनीय आहे. या दोघांनी ताबडतोब राजीनामा द्यावा.
भाजपी रस्त्यावर उतरले.
हे नाटकं आहेत. सरकार तुमचं आहे, राज्य सरकार तुमचं आहे, केंद्र सरकार तुमचं आहे. पहिला पाकिस्तानच्या अतिरेक्यांना गोळ्या घाला, मग रस्त्यावर उतरा.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की करारा जवाब मिलेगा.
देवेंद्र फडणवीस काही करू शकत नाही, फक्त बडी बडी बाते वडापाव खाते असं त्याचं काम आहे.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला साक्षी ठेवून आम्ही देशाच्या गृहमंत्र्याचा या ठिकाणी निषेध करतो. काल जो पहलगाममध्ये झालेला हल्ला आहे दहशतवादी अतिरेक्यांचा, त्यांच्या देशामध्ये त्यांची सत्ता असताना सुद्धा, ते स्वतः गृहमंत्री असताना सुद्धा हिंदूंचं संरक्षण त्यांना करता येत नाही. या त्या काश्मीर आणि जम्मू काश्मीरमध्ये फिरायला गेलेल्या त्या पर्यटकांवर जर अशा पद्धतीनं लिंग तपासून कलमा येतं का नाही ते बघून, हिंदू आहे का मुस्लिम बघून हिंदूंच्या डोक्यामध्ये गोळ्या घालून हत्या करतायत, हे फार भयानक आहे. आणि भारतीय जनता पार्टी या सत्ताधारी पक्षाला ते लाजिरवाणे आहे. आज बाळासाहेब ठाकरे जिवंत असते तर याचं नक्कीच त्यांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तर दिलं असतं. त्यांनी एकदा म्हटलं होतं, एक दिवस माझ्याकडे सत्ता द्या देशाची, या पाकिस्तानमध्ये घुसून आम्ही हल्ला करून पाकिस्तानचा नायनाट करू. आता ती वेळ आलेली आहे. यांनी जर हिंदुत्ववादी स्वतःला म्हणत असतील तर त्यांनी आमचं शिवसेनेचं चॅलेंज आहे त्यांना, त्यांनी पाकिस्तानमध्ये घुसावं आणि बिनधास्तपणे त्यांनी दिवसा ढवळ्या, रात्री नाही दिवसा ढवळ्या त्यांनी ऑपरेशन करावं, पाकिस्तानमध्ये घुसून याचा बदला घ्यावा आणि तरच त्यांनी त्याच्यानंतरच त्यांनी हिंदुत्ववादी आहे लोकांना सांगावं.